Los एंजलिसहून आम्ही आलेलो आहे सॅन फ्रान्सिस्कोला आणि इथे सुद्धा मस्त हवेने आमचं स्वागत केलेलं आहे. आणि तुम्ही जर का पाहिलं तर तुम्हाला अंदाज येईल की जवळपास मी बसलोय कुठे, तर पाण्याच्या जवळ वगैरे नाही, पाण्यावर बसलोय असा तुम्हाला फील येईल. आणि तो फील आला तर अजिबात चुकीचं नाहीये, कारण जे दृश्य आहे ते हे असं आहे. हे बघा मागे, हे असं दृश्य आहे आणि सगळे असे मस्तपैकी बंगले आहेत आणि अशातच आमच्या मित्राचा बंगला आहे. आणि इंटरनॅशनल बकासूरची अजून मजा काय असते तुम्हाला दाखवू मी. विश्वास ठेवणारच का तुम्ही माझ्यावरती? हे असं दृश्य आहे आणि हे असं ताट आहे. आता काय म्हणाल तुम्ही सांगा. म्हणजे साखरेचं खाणार त्याला देव देणार असं म्हणतात, तर ते इंटरनॅशनल बकासूरला देणार आणि त्याला याला जबाबदार कोण? तर हा एक आहे आणि ही एक आहे. हिच्या हातामध्ये बघा काय आहे. आणि आता आम्ही सगळे बोटीत बसून लंच करणार आहोत, सैर करत लंच करणार आहोत. त्यामुळे आता बोटीची सफर एकीकडे आहे आणि दुसरीकडे मस्तपैकी भटकंती आहे आणि सोबत ही अशी व्यवस्थित तयार केलेली खादाडी आहे. त्यामुळे मित्रांनो, मैत्रिणींनो, एन्जॉय.
सुनंदन आणि मंजरीची साथ आहे.
I I I I त्यामुळे आहे मज्जाच आहे सगळी. सगळ्यांची तुम्ही पाहिली का, सगळ्यांची बडदास्त आहे. सगळ्यांनी मस्तपैकी इकडे आहे बघा, हे बघा, हे बघा, हे इथं बसले त्यांचं ताट तिकडे, आमच्या ज्या चालक मॅडम आहेत त्यांचं ताट इकडे, आणि दुसरे जे कंडक्टर आहेत हे चा हे कंडक्टर क्लीनर किंवा कंडक्टर आहेत हा, तर ते तिकडे आहेत.
बकासूर टू.
आणि हे सगळेजण हे बघा असे बसलेत ताटं घेऊन आणि समोरचं दृश्य हे असं आहे. क्या बात आहे, एन्जॉय. यांना काम करू देत, मला खाऊ देत. अशा वातावरणामध्ये हातात भरलेली प्लेट, मस्त कंपनी, समोर हे असं दृश्य आयला जगायला अजून काय पाहिजे मला सांगा. जगायला एकच गोष्ट पाहिजे, ते म्हणजे अशी मैत्रीण पाहिजे.
करेक्ट.
हा, जिची अशी बोट बीट अशी मैत्रीण पाहिजे. कुठे? कॅलिफोर्नियामध्ये नाही, सॅन फ्रान्सिस्को मध्ये. तर तुम्हाला असं जेवण पण मिळणार आणि असं वातावरण पण मिळणार.
क्या बात है. वा वा वा.
वा वा वा,
जेवणापेक्षा सुनंदन तू आल्याची आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे.
अरे मस्त रे मस्त.
सफाचट याला म्हणतात सफाचट. दोन भाज्या, नान, लोणचं मस्त एन्जॉय केलेलं आहे. तरी पण पुणेकर माणसाचं जेवण गोड खाल्ल्याशिवाय काही पूर्ण होत नाही हो. आणि ती सुद्धा सोय यांनी केली आहे. तुमच्या मनात विचार आलेला असणार, चला टिपिकल काहीतरी आईस्क्रीम आणलेलं असणार, पुडिंग आणलेलं असणार. नाही नाही नाही, आजी घरी येत शेवयाची खीर केली असेल, बरोबर? अंदाज तुमचे सगळे बरोबर आहेत, पण त्याच्यावरही समाधान होत नाही. अहो अजून मे महिना चालू आहे हो, त्यामुळे पुणे असू देत, सॅन फ्रान्सिस्को असू देत, आमरस पाहिजे आणि तो आमरस मिळतो. आणि म्हणून लेल्यांचं खरं समाधान आत्ता होतं. त्यामुळे भरल्या पोटानी म्हणतो, अन्नदाता सुखी भव.
Thank you.
हा. San फ्रान्सिस्कोला बाहेर पडलेलो आहे फिरायला. एका खास जागी भेट द्यायला आम्ही चाललेलो आहे. आजूबाजूचा परिसर बघितला, हा असा वृक्ष आहे, विशेष काही नाही. पण इथे, होय, इथे जी वास्तू आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ज्याला आम्ही आज भेट देणार आहोत, ती वास्तू म्हणजे मेटा. होय, फेसबुक ऑफिसला भेट द्यायची आहे. आजूबाजूचा परिसर बघून एक क्षण सुद्धा असं वाटत नाही की ही जायंट कंपनी आपल्यापासून आता काही मिनिटांवरती आहे. चला, फेसबुकचा वापर खूप केलाय, आता फेसबुक ऑफिसला भेट देऊया. हा परिसर जरा वेगळा वाटतो आणि त्याला कारण आहे ते म्हणजे आपण एका खूप प्रतितयश युनिव्हर्सिटीच्या आवारातनं आत्ता जातोय. हा मित्र ओंकार माझ्यासोबत आहे. मित्रा, कसा आहेस तू?
मस्त.
काय बाबा, हा कुठला परिसर आहे, काय आहे हा?
Stanford University.
Wow, अरे खूपच प्रसिद्ध की रे.
येस.
अरे वा वा वा, बघू हा परिसर सुद्धा नजरेतनं घालू. काय सुंदर आहे बघा, हे बघा. ओंकार, अरे वाकडी वाट करून एवढं, म्हणजे इराला आपण स्कूलमधनं घेतलं, नंतर या होमस्टेड स्कूलवरनं एवढं आणण्याचं कारण काय रे?
तिकडे स्टीव्ह जॉब्स शिकत होते शाळेत.
स्टीव्ह जॉब्सची शाळा?
येस.
अरे बाप रे, बर बर बर. हे ऑफिस तुम्हाला ओझरतं इकडनं दिसेल मागे. हे आहे ॲपलचं ऑफिस, त्याला स्पेसशिपही असं म्हणलं जातं. थोडीशी गॅप आली तर आपल्याला कदाचित ते परत दिसेल बघा. हे बघा इकडं मागे भव्य ऑफिस आहे, भव्य. आणि हा सगळा परिसर त्यांनीच भरलेला आहे. हा, हे हेड ऑफिसच्या इथलं ॲपल व्हिजिटर सेंटर. क्या बात आहे मित्रा, वा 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 वा. ॲपलचं ऑफिस कसं आहे त्याचं हे मॉडेल बनवलेलं आहे. हे असं स्पेसशिप म्हणतात तसं हे मॉडेल आहे. हे असं दिसतं ते ॲपलचं ऑफिस खऱ्या अर्थाने असं आहे. हो, ॲपल ऑफिस आणि व्हिजिटर सेंटरला मस्त भेट झालेली आहे. आणि वरच्या मजल्यावर आलं की समोर ॲपलचं ऑफिस, स्पेसशिप याची हळूच झलक मिळते. बे एरियात आलं की या सगळ्या ऑफिसेसना भेट देणं हा मस्त अनुभव आहे. ओमकार आणि श्रुती पारखीच्या घरी आलोय. एकीकडे ही अशी मस्त लेमन्स आहेत, बॅकयार्डला सुरेख बोगनविला सुद्धा दिसतीये. त्याचबरोबर इथं फळं लगडलेली दिसत आहेत. पण याच्यापेक्षा माझं खरं आकर्षण काय माहितीये? हे ट्रॅम्पोलिन. नाही नाही नाही, इकडं बघा, फुल फ्लेज व्यवस्थित क्रिकेटचं नेट केलंय. अरे काय रे, हा एवढा शौक? हा आता खेळायला लागणार, त्यामुळे चला जरा क्रिकेट खेळूया.
हां.
एक झाड आहे आणि फळं किती आहे श्रुती तू म्हणतेस?
फाईव्ह फाईव्ह टाईपचे.
हा, कसं काय सांग पाहू.
ते ग्राफ्ट केलेली आहेत पाच अ, प्रकारची झाडं आणि पाच पाच फांद्यांना वेगवेगळी फळं येतात.
हा, अरे बाप रे, लेमन म्हणतात त्याला.
इडली. हा, हे इडलिंबू माहिती नाही आता मला, मी ते घर नाही, पण this is like the normal lemon.
काय भरलंय का काय हे, किती आहेत? Wow.
ह्याचा भरपूर रस निघतो.
आणि हे बघा आमच्यासाठी इराणी काय आणलंय. वाव, घरची संत्री. क्या बात आहे इरा, thank you so much. Cricket विषयी बोलणं सोपं आहे हो, क्रिकेट खेळणं अवघड आहे. हा सगळा सेटअप बघून पार्किंगच्या घरचा खेळल्या वाचून राहत नाहीये. टाक इरा, टाक मस्त एकाने.
जॉईंट टाकलंस तरी चालेल.
माझ्यावर गेम टाकू नका बर का.
काय अजून लागतोय बॅटीला बॉल लागतोय अजून.
बॉलर अजून तेवढ्या जोशात टाकत नाही म्हणून. <laughs>
नाही, बॉलर आता नवीन बॉलर आलेला आहे बॉलिंग.
आत्ताच मॅच झालेली आहे आणि मॅच मध्ये मॅन ऑफ the match झालेले आहेत. त्यामुळे आता काकू सगळ्यांना
Man of the match, player of the match. अरे क्या बात है, वा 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 वा, ओ अरे वा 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 वा, ओ नो, क्या बात है.
<laughs> <laughs> वा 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 वा, दोघांनाही शाब्बास. <laughs>